नमस्कार. कृषीप्रधान अशा भारत देशातील तमाम शेतकरी बंधूंचे या ठिकाणी Maungiri Krushi उद्योग या यूट्यूब चॅनलमध्ये सुरुवातीला मी स्वागत करतो. आज आपण टरबूज या पिकाची यशोगाथा या कार्यक्रमाअंतर्गत आपण आलो आहोत अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील तिळवणी या गावी. तिळवणी या गावातील प्रगतशील शेतकरी सर्जेराव सरुनाथ सोमासे पाटील यांच्या शेतामध्ये त्यांनी आपल्या या टरबूज या पिकाची संगोपन कसं केलं आणि दर्जेदार उत्पादन कसं घेतलं या संदर्भात आज आपण त्यांच्याकडे आलो आहोत. या प्लॉटचं जे रहस्य आहे हे पाहिल्यानंतर ज्यांनी सुरुवातीपासून या प्लॉटकडे लक्ष दिलं आणि अतिशय जोखमीनं हा प्लॉट या ठिकाणी उभा केलेला आहे, अशा आपल्यासोबत Maungiri Krushi केंद्र कोपरगाव यांचे डायरेक्टर दीपकदादा गव्हाळे पाटील सोबत आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं या ठिकाणी या प्लॉटविषयी आणि या शेतकऱ्यांविषयी आणि आता जे व्यापारी बोलले आपल्याला या सर्वांविषयी आपल्या या ठिकाणी मत व्यक्त करायला.
हा व्हिडिओ ऐकत असणाऱ्या तमाम सर्व शेतकरी बांधवांचे Maungiri Krushi deepak कोपरगाव, सोमासे पाटील परिवार, कदम पाटील परिवार आणि बुधाडे पाटील परिवार यांच्या वतीनं आपण या ठिकाणी सहर्ष स्वागत करत आहोत. सतरा आणि अठरा मार्च रोजी लागवड झालेली दोन प्लॉट या ठिकाणी आत्ता उभे आहेत. त्यातील सोमासे पाटलांचा जो अठ्ठावीस गुंठे प्लॉट ज्याची हार्वेस्टिंग पिकाची फळकाढणीचा फळकाढणी या ठिकाणी सुरू आहे. तसेच अमोल भाऊचा शेजारीच एक एकर जो पुढील सात ते आठ दिवसामध्ये ज्या प्लॉटची हार्वेस्टिंग होणार आहे असा प्लॉट शेजारी एक एकर आहे. दोन्ही प्लॉटची लागवड ही बरोबरच झालेली आहे, परंतु मागील तीन चार दिवसापासून पावसाचं वातावरण आणि मग यामुळे थोडीशी दुविधा मनस्थितीमध्ये पंचावन्न दिवसामध्ये सोमासे पाटलाचा हा प्लॉट आपण या ठिकाणी सौदा करून A F C trading fruit trading company जी आहे त्यांना हा माल दिलेला आहे. ह्या दोघांच्या तिघांच्या मुलाखतीच्या दरम्यान आपण ऐकलं का पंचावन्न दिवसामध्ये अठ्ठावीस गुंठ्याच्या प्लॉटमधून एक नंबरचा जो माल आहे तो सरासरी बावीस ते तेवीस टनाच्या आसपास आणि दोन नंबरचा जो माल आहे तो सरासरी पाच ते सहा टन उत्पादन देण्याची क्षमता ह्या प्लॉटमध्ये आहे किंवा त्या पास आसपासचं ॲव्हरेज का ज्या सऱ्यांची फळं तोडून झालेली होते आणि एकंदरीत त्याचं वजन आणि परिस्थिती पाहिल्यानंतर आपल्याला या ठिकाणी लक्षात येतं.
आता या सर्व गोष्टींचं याच्या याच्या मागची जी पार्श्वभूमी आहे त्याबद्दल मी आपणा सर्व शेतकरी बांधवांना पुढील एक चार ते पाच मिनिटात सांगतो. ज्यावेळेस टरबूज लागवड करायची ह्या विषयावरती ह्या शेतकरी बांधवांची आणि माझी चर्चा झाली, नंतर त्याचं लागवडीचं अंतर, मल्चिंग पेपर आणि त्यात करायचं आंतरपीक म्हणजे मिरची आपण या प्लॉटमध्ये बघू शकतो. टरबूजाची लागवड झाल्यानंतर एक पंधरा दिवसांनी यामध्ये आपण मिरचीची लागवड केलेली आहे. परंतु ज्या दिवशी आपण या ठिकाणी कलिंगडची टरबूजाची लागवड केली त्याच दिवशी तीन वेगवेगळ्या टाक्यांमध्ये आपण मायक्रोन्यूट्रन स्लरी, जीवामृतची स्लरी आणि एनपीकेची स्लरी भिजत ठेवलेली होती आणि त्याचा निश्चित परिणाम या पिकाच्या उत्पादन खर्च कमी करण्यावरती झाला. आणि मग या स्लरी एक तीन तीन चार चार दिवसाच्या अंतराचं वेळापत्रक आपण बनवून ठराविक अंतराने या तिन्ही प्रकारच्या स्लरी आपण सोडत गेलो. त्याचा परिणाम आपल्याला असा मिळाला, रोग आणि किडीचा प्रादुर्भाव या पिकावर तर कमी होतात, शिवाय ज्याला कॅनोपी आपण म्हणतो, वेलाच्या पानाची रुंदी असेल, पान असेल, त्याचे हिरवेपणा असेल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. आणि मग निश्चितच त्याचा जो फायदा आहे फळाची फुगवण आणि फळाचं प्रमाण याच्यावरती झाला. महत्वाचा जो टप्पा राहिला पंधरा ते पंचवीस दिवसाच्या दरम्यानचा, का ज्या कालावधीमध्ये सेटिंग सुरू असते त्यात काही पत्ते आम्ही सांभाळले आणि निश्चितच त्याचा परिणाम जास्तीत जास्त सेटिंग, फळमाशीचं नियंत्रण आपण केलं, भुरी रोगाचं नियंत्रण आपण ठेवलं, करपा डावणीवरती आपण लक्ष ठेवलं, तसेच हिरवा तुडतुडा, थ्रिप्स, पांढरी माशी आणि ह्या पीक टरबूज कलिंगड पिकाची साल पोकार साल खरडणारी जी आळी आहे तिच्यावरती लक्ष ठेवून त्याप्रमाणे उपाययोजना आपण केल्या. निश्चितच ह्या साधनेचं फळ या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी पंचावन्न दिवसामध्ये दिसत आहे. आणि हा जो प्लॉट आहे सरासरी गुंठ्याला एक टनापर्यंत उत्पादन क्षमता या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला मिळू शकते. अशा पद्धतीने योग्य जर व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन आणि रोग कीड नियंत्रण जर केलं तर निश्चितच आम्ही सर्व शेतकरी बांधवांबरोबर आहोत आणि भविष्यातही आपल्या सर्वांना मिळून आपला जो शेती व्यवसाय आहे याचं भविष्य आपल्या सर्वांना मिळून उज्ज्वल करायचं आहे.
अतिशय चांगल्या प्रकारे काळजी घेतल्यानंतर पीक क्वालिटी काय असते, टरबूजाचं वजन कसं असतं, साईज काय असते, यासाठी आपण या ठिकाणी आपण त्यांच्याकडे आलो आहोत. या प्लॉटची पाहणी केली असताना आपण या ठिकाणी पाहिलं तर
दादा मला
ऐंशी टक्के फळं या ठिकाणी एक समान एक साईजचे आहेत. अशा या शेतकऱ्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आपण त्यांच्याशी आज त्यांचा अनुभव या ठिकाणी घेऊया. सोमासाहेब नमस्कार.
नमस्कार.
आपला या ठिकाणी शेतकरी बंधूंना परिचय सांगाल?
माझं नाव सर्जेराव सरुनाथ सोमासे, राहणार तिळवनी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
सोमासाहेब, आपला टरबूजाचा प्लॉट किती गुंठ्यामध्ये केला तुम्ही?
अठ्ठावीस गुंठ्यामध्ये प्लॉट केलेला आहे.
आज या ठिकाणी तुम्ही हार्वेस्टिंग चालू आहे, तर फळांचे जे वजन आहे या संदर्भात आपण काय सांगाल? या ठिकाणी एका फळाचं वजन साधारणतः किती भरलेलं तुम्ही?
सहा किलो आठशे ग्रॅम एका फळाचं वजन झालेलं आहे.
वजन झालेलं आहे
हो, सरासरी अं, साडेपाच ते सहा किलोपर्यंत फळ आहेच.
आहे.
हो.
वाण कोणता आपण निवडला?
वाण बाहुबली म्हणून निवडला.
बरं, तुम्हाला मी प्रश्न असा करेन सुरुवातीला, तुम्ही या टरबूज शेतीमध्ये याच्या पहिले तुम्ही शेती केली होती टरबूजाची?
नाही, पहिलंच वर्ष आहे शेती केली. टरबूज याच्या पहिले कधीच लावलेलं नव्हतं.
बरं, तुम्ही या शेती टरबूज शेती कसे काय वळलात या ठिकाणी?
वळवलो, असं वळवलो का ऊसाची लागवड केली.
हो.
ऊसामध्ये बाराही महिने चौदा महिने झाले ते ऊस कारखान्याने नेलाच नाही.
हो.
त्याच्यानंतर त्याच्या नंतर नेला, पण त्याचे झाले एक लाख तीस हजार रुपये फक्त. चौदा महिने अं, पाणी भरून मशागत करून त्याला खत टाकून त्याचे पैसे काहीच झाले नाही. आणि मग अं, एक विचार डोक्यात आला की अं, दोन महिन्याचं कमी कालावधीचं पीक कोणते करावे. मग अं, दादाशी आम्ही अं, Maungiri Krushi सेवा कोपरगाव त्यांच्याशी संपर्क केला आणि त्यांना आमची अं, परिस्थिती सांगितली, पाणी कमी आहे आणि दुसऱ्या पिकामध्ये काय नसतं, जास्त होत नाही बा, मोबदला निघत नाही, खर्च निघत नाही, मग काय करायला पाहिजे. मग त्यांनी आम्हाला इकडं मा- वळवलं फळबागाकडे, का जेणेकरून अं, तुम्ही टरबूज लावून पाहिजे यावर्षी, आपण अं, बरंच तुम्हाला मार्गदर्शन करू, वेळोवेळी येऊन आणि व्हिजिट देऊ, अशा पद्धतीत आमचं बोलणं झालं.
मग ते सुरुवात सुरुवातीला म्हटले की वेळोवेळी येऊ, व्हिजिट देऊ वगैरे, तर त्या प्रकारे पूर्ण झालं काय तसं?
हो. हो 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 त्यांनी खूप अ, प्रतिसाद केला, वेळोवेळी फोन अ, तेव्हा मार्गदर्शन केले, काही फोटो मागितले, कशा पद्धतीत प्लॉटची अवस्था आहे, अ, खूप त्यांनी काळजी घेतली, आमच्यापेक्षा बी त्यांनी जास्त काळजी घेतली.
बरं, काळजी घेतली.
हो हो.
मग अशा या सुंदर या प्लॉटचं जे रहस्य आहे, आज जे शेतकरी बंधू आपला व्हिडिओ ऐकत आहात, पाहत आहेत, त्यांना तुझ्या प्लॉटच्या रहस्याविषयी काय सांगाल तुम्ही?
हम्म. हो हो हो.
एक फळ.
कमी पाण्याचं पिकाचं जर अ, हे केलं तर अ, हे उत्तमच पीक आहे आणि अ, कमी कालावधीमध्ये निघतो आणि एवढे फक्त त्याच्यात रिस्क थोडी जास्त आहे.
बर,
वेळोवेळी खतं, वेळोवेळी औषधं, हे ते बी चांगल्या माणसाचंच मार्गदर्शन लाभलं पाहिजे. आणि तसे आम्हाला Maungiri Krushi सेवा कोपरगाव दीपक दादा म्हणून अ, खूप मार्गदर्शन मोलाचं केलं त्यांनी. त्यां जे काही असेल श्रेय तर त्यांनाच जातं.
त्यांना जातं.
हो.
मग आज जे तुम्ही वाना श्रेय म्हटला त्यांना, बरोबर, तर महाराष्ट्रातील आपल्या कोपरा तालुक्यातील असतील, अहमदनगर जिल्ह्यातील असतील शेतकऱ्यांना तुम्ही मोलाचा काय सल्ला द्याल या ठिकाणी?
हम्म, हो. हम्म, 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 हम्म. या पिकाकडं, या टरबुजाकडे वळायला वळायलाच पाहिजे, जेणेकरून कमी दिवसामध्ये कसं उत्पन्न घेता येईल आपल्याला, कमी खर्चात कसं घेता येईल. तर त्यांनी आपण जर म्हणलो त्याला अं, पंचवीस किलो त्यांनी गोणी दिली किंवा पाच किलो दिली, आपण म्हणतो दहा किलो द्या, ते म्हणते गरज नाही या गोष्टीची, एवढ्याच्यात कवर होऊन जातो.
आज तुमचा जो प्लॉट तुम्ही या ठिकाणी पूर्णतः Maungiri Krushi उद्योग समूह कोपरगाव यांच्या देखरेखीखाली अगदी पहिल्या दिवसापासून तुम्ही घेतलेला आहे, बरोबर?
हो. हम्म. हम्म. हो.
तर या ठिकाणी तुम्ही पूर्णतः समाधानी आहात या ठिकाणी?
हो, पूर्ण शंभर टक्के समाधानी आहे. स्वप्नात नव्हतं या गोष्टी झाल्या, वाटत नव्हतं आम्हाला असं फळ इतकं बनन.
बर,
आम्ही सरासरी चार किलोपर्यंत धरलं होतं जास्तीत जास्त, आणि आता हे सात किलोपर्यंत गेलं म्हणजे खूप हे झालं.
तुम्ही Maungiri Krushi उद्योग कोपरगाव यांच्याशी गेल्या किती वर्षापासून संबंधित आहात, सोबत आहात त्यांच्या?
अर्धा वर्षापासून आम्ही त्यांच्या या मार्गदर्शनाखाली चालतो.
चालतो,
हा, पण ह्या वर्षी नवीन याच्याकडे त्यांनी वळवलं आम्हाला, वळवलं त्यांनी आम्हाला.
नवीन पिकाकडे वळवलं. बस, अंदाजे आता या ठिकाणी किती टनेज तुमचा निघाला असं तुमचा आवडेल?
आम्हाला याचा पहिल्या वर्षी एवढा अंदाज नाही, पण व्यापाऱ्यांच्या याच्या म्हणण्यानुसार एक अंदाज त्यांचा दररोज त्यांचं तेच व्यवसाय आहे, त्याच्यावरून वीस ते बावीस टन माल निघू शकतो व त्याचा त्यांचा असा अंदाज आहे.
हो हो, या ठिकाणी त्यांचा अंदाज असा आहे.
हो, मोठा माल. आणि बाकीचे कातरण दोन नंबर माल सहा सात टन निघू शकतो असा त्यांचा अंदाज आहे.
आणि आपण जर खर्चाच्या बाबतीमध्ये बोललो तर साधारणतः ह्या अठ्ठावीस गुंठ्याचा तुमचा प्लॉट आहे, बरोबर?
हम्म. हम्म. हम्म.
याचा आपण कॅल्क्युलेशन मग तुम्ही सांगितलं आम्हाला की साधारणतः एक नंबरचा कॉलेज याच्यातला बावीस टनापर्यंत जाईल वगैरे.
हम्म. हो हो हो.
आणि याचा भाव काय दिला तुम्ही आता व्यापाऱ्यांना?
बारा रुपयाने दिले मग व्यापाऱ्यांना. हो
बारा रुपयाने, म्हणजे साधारणतः जर बावीस क्विंटल पकडला आपण तर साधारणतः साडेतीन तीन साठपर्यंत जातात तसं ॲव्हरेज.
हो हो हो.
मग याला तुमचा जर खर्च किती झाला आतापर्यंत यासाठी?
साधारण पस्तीस ते चाळीस हजार रुपयेपर्यंत खर्च झाला असेल.
बरं, मग तुम्ही खर्च आणि उत्पादन हा जो रेशो आहे याच्यामध्ये तुम्ही कशा तुमचा आणि Maungiri Krushi कोपरगाव यांनी तुम्हाला सल्ला दिला, खत औषध दिले, याच्यात तुम्ही किती टक्के समाधानी आहात या ठिकाणी?
औषध, लिक्विड. हम्म. हम्म. शंभर टक्के समाधानी आहोत. आणि बाकीच्या शेतकऱ्यांनी त्यांचे मार्गदर्शन घ्यावा आणि त्यांच्याकडे जाऊन विचारावा, सल्ले घ्यावा, मार्गदर्शन घ्यावा, त्यांचा अनुभव घ्यावा.
तुम्ही या उत्पादनामध्ये जे घेतलेलं आहे याच्यामध्ये पूर्णतः समाधानी आहात?
हो, शंभर टक्के समाधानी आहोत.
नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
आपल्यासोबत आज या टरबूज पिकाच्या चित्रीकरणादरम्यान या टरबूज पिकामध्ये ज्यांचं नाव महाराष्ट्रामध्ये अतिशय नावारूपाला आलं असे व्यापारी ज्याला म्हणतो आपण, फ्रूट मर्चंट ज्याला म्हणतो आपण, हे आपल्यासोबत या ठिकाणी उपस्थित स्वतः उपस्थित आहेत. त्यांचं या ठिकाणी स्वागत. A F C fruit company Ahmednagar यांचे संचालक या ठिकाणी उपस्थित आहेत. आज आपल्या या टरबूज पिकामध्ये तुम्ही जे मोलाचं असं काम करत आहात, आमच्या शेतकरी बंधूंना चांगल्या प्रकारे भाव देत आहात आणि त्यांची वेळेवर आपण या ठिकाणी हार्वेस्टिंग करत आहात, तोडा करत आहात.
हो.
आपला शेतकरी बंधूंविषयी अनुभव आणि हा प्लॉटची पाहणी केल्यानंतर आपल्याला आपला अनुभव काय या ठिकाणी?
या प्लॉटची पाहणी केल्याबद्दल माझा अनुभव असा आहे की आजपर्यंत जसं की आता मागचा सीझन गेला, मतलब टरबूजचा सीझन तर चालूच आहे, पण जो रमजानच्या पिरियडमध्ये जसं की एक रमजानपासून तर तीन रमजानपर्यंत तीस उपवासाचा जो पिरियड असतो, त्या कारणाचं माझं लोडिंग ॲक्च्युली कसं आहे की बो बाहेर एरियामधला आहे, तर आसाम लोडिंग आहे माझा, आगर आसाम लोडिंग, सिलचर, आगरतला, नीलम बाजार या ठिकाणी माझी हार्वेस्टिंग होती.
हो. हो. दादा तुम्ही असेल पुढे आधी जवळ जवळ या. हम्म. हम्म.
पण त्या टायमिंगला त्यांना पूर्ण क्वालिटी वाईज जो माल पाहिजे तो क्वालिटी माल वाईज ह्या त्या पिरियडमध्ये कधी असता तो हा माल आता तिथे एक नंबरला विकला असता. पण असा माल आतापर्यंत मी कधीच बघितला नाही माझ्या आत्ताच्या मागच्या दोन महिन्यानंतर.
अच्छा.
हो, totally seven kilo six kilo अशी साईज याच्यामध्ये आहे. आणि ऑन अन ॲव्हरेजली जसं बघता सगळ्यात जास्त फळं तुमचे साडेचार पाच साडेचार पाच, म्हणजे कमीत कमी याच्यामध्ये ऐंशी टक्के माल जो आहे टोटली अप मोठा मोठा माल आहे.
एक नंबर, एक नंबर. तुम्ही इतर प्लॉटच्या बाजू या प्लॉटची तुलना केली तुम्ही?
एकदम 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 ह्या या प्लॉटमध्ये आता जसं शेतकरी बंधूंनी सांगितलं आता की या अठ्ठावीस गुंठ्याचं यांचं रान आहे, अठ्ठावीस गुंठ्यामध्ये मी आतापर्यंत इथं जे मी रमजानच्या पिरियडमध्ये माल काढला तर दहा टन बारा टन अप्रॉक्स भेटली एक एकरमध्ये दहा टन बारा टन पंधरा टन जास्तीत जास्त.
हो. एक एकरमध्ये
पण अठ्ठावीस टनामध्ये यांना मी गॅरंटी देतो इथं. गॅरंटी म्हणजे मला असं वाटतं की याच्यामध्ये कमीत कमी मोठा माल दोन किलो प्लस हो माल त्याच्या साधारणतः याच्यामध्ये वीस ते बावीस टन माल ॲक्च्युली याच्यामध्ये निघणार.
निघाला
आणि जसं की याच्यामध्ये नंतर पण जसं की दोन नंबरचा माल असतो त्याला कतरण म्हणतात, तर ते त्या साधारणतः पाच ते सहा टन याच्यामध्ये माल निघण्याची शक्यता हमखास आहे आमची.
शक्यता आहे. मग तुम्ही जेव्हा बागा यांच्यासोबत चर्चा केली शेतकऱ्यांसोबत, त्यांचे काय सांगितलं तुम्हाला प्लॉटचं रहस्य काय सांगितलं त्यांनी तुम्हाला?
हो, प्लॉटचा रहस्य असं सांगितलं त्यांनी का बो ज्यावेळेस आमचा व्यवहार झाला, व्यवहार झाल्यानंतर ते मला त्यांनी सांगितलं का बो मी त्यांना मी स्वतः विचारलं तर दादा हे तुमचा चमत्कार असा अचानक कसं काय झाला?
हम्म.
त्या चमत्कार ते म्हणले याच्या मागचा चमत्कार असा आहे का बो मोहनगिरा ॲग्रो कोपरगाव कृषी कृषी ॲग्रो कोपरगाववाले हा त्यांनी आमची ट्रीटमेंट चालू आहे.
कोपरगाव.
मग मी त्यावेळेस त्यांना सांगितलं का बाबा अर्जंटली मला त्यांचा नंबर द्या. तर त्यावेळेस त्यांना विचारा पण ॲक्च्युली मी त्यांचा नंबर सगळं मागितला तर जबरदस्त जबरदस्त ट्रीटमेंट, एकदम ट्रीटमेंट जबरदस्त.
हम्म. तुळशीप शेठ, आपण या ठिकाणी कौतुक केलं शेतकऱ्यांचं, या फ- फळांचं आणि त्यांना जे टीम नाही त्यांचं पण.
हो. हो.
आपण हा जो बिझनेस करत आहात, तमाम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आपण काय सल्ला द्याल मुलाचा?
हो, तमाम महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना मी सल्ला असं देईन का भो हे कमी कमी दिवसाचं पीक आहे आणि दुसऱ्या कशा भानगडीमध्ये नाही पडून आता ह्यो सीझन जो आहे टरबुजाचा बारा महिन्याचा सीझन झालेला आहे आमच्या भाषेमध्ये, व्यापारी भाषेमध्ये बारा महिन्याचा सीझन आहे. आणि तुमचं मजाक नाही करीत का भाऊ समजा की तुम्ही याच्यानंतरच्या प्लॉटमध्ये जसं पावसाळ्यामध्ये तुम्ही हे राहतं, पावसाळ्यामध्ये तुम्ही माल काढताय, ॲव्हरेजली कमी भेटेल तुम्हाला पण रेट पण तुम्हाला पंचवीस प्लसच राहणार.
पंचवीस प्लस रेट त्याच्यामध्ये भेटणार. तर शेतकरी बांधवांना मला एवढं सांगायचं का जास्तीत जास्त कमीत कमी दिवसामधलं पीक तुम्ही याच्यामध्ये लावे लावणे आणि जसं हे टरबूज आहे हेच तुम्ही कंटिन्यू केलं तर तुमचा चांगला चांगला फायदा होईल.
तुम्हाला एखाद्या शेतकऱ्यांचा विचारतात प्रश्न की आम्ही टरबूज सल्ला कसा करावा, काय करावं, त्यावेळेस तुम्ही त्यांना काय सल्ला द्याल?
सल्ला तर माझं ऍक्च्युली माझं माझं स्वतःच मी मी असं बोलत नाहीये का बुवा माझं स्वतःच काम बाहुबलीचं आहे.
ओके.
जसं की माझे मित्र आहे लासूर स्टेशनमध्ये मोगल म्हणून साहेब तुम्ही ओळखता असाल, हा मोगल साहेब, त्यांच्यावर त्यांनी मोगल आहे ते त्यांच्यावरून मी माझी ते त्यांना पण विचारतो, ते स्वतः मला प्लॉटिंग प्लॉटिंग वगैरे देतात.
हो हो बरोबर.
पण टोटल माझं कामही बाहुबलीच आहे. आणि त्याच्यात त्याच्यात आता मोहनगिरी ॲग्रो आले तर त्या हिशोबाने मला तर भरपूर चान्स भेटला आता का बुवा मी चान्स जास्तीत जास्त शेतकऱ्यांना रेट
त्यांना तुम्ही सांगणार Maungiri Krushi कोपरगाव या ठिकाणी फर्म आहे, शेतकरी बंधूंसाठी ती साती दिवस महिन्या वर्षातले बाराही महिने या ठिकाणी आपल्या सेवेमध्ये अहोरात्र चालू आहे.
हो येस येस
हा तुम्ही प्रत्येक शेतकऱ्यांना मेसेज द्याल या ठिकाणी.
शंभर टक्के शंभर टक्के सांगणार, शंभर टक्के सांगणार म्हणजे शंभर टक्के सांगणार.
यांचं जे तुम्ही आता नियोजन पाहिलं आता सोमासे पाटील आणि Maungiri Krushi कोपरगाव यांचे मालक आपल्या सोबत आहेत, तर यांचं नियोजनाबाबत तुम्ही शंभर टक्के समाधानी आहात या ठिकाणी?
हो बरोबर हो एकदम एकदम समाधानी. आणि माझा असा विचार आहे का भो हे इतके मनसाफ शेतकरी आहे, शेतकरी हा राजा माणूस, ते म्हणतात ना का भो शेतकरी माणूस असा आहे का भो पिकवता येतं विकवता येत नाही, बरोबर ना. पण ज्याचं मन साफ आहे ना, आता यांचं मन साफ आहे, यांनी जसं मला म्हणलंय का भो असं आहे का भो तुम्हाला जसं कवळं फळ आहे तर तुम्ही ते ऍक्सेप्टेबल नका करू, तरी पण मी ते ऍक्सेप्टेबल चालवून घेतोय. आणि दुसरी गोष्ट जे मन साफ शेतकरी आहे मग त्यांचं ते ॲव्हरेज पण जास्त देऊ त्यांना देतात त्या हिशोबाने.
धन्यवाद तौसिफ भाई, आपण या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. आज या व्हिडिओ दरम्यान आपल्यासोबत, त्या व्हिडिओ चित्रीकरणादरम्यान आपल्यासोबत अमोल जयवंत भुजारे पाटील आपलं स्वागत, तसेच दिलीप श्यामराव कदम पाटील आपलं या ठिकाणी स्वागत, ऋषिकेश कदम पाटील आपलं या ठिकाणी स्वागत. आपण जे टरबूज शेती करत आहोत, पाहत आहोत, या सोमासे कुटुंबियांना एफ सी कंपनी अहमदनगर या दोघांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि या दोन्ही कुटुंबांना पुढील वाटचालीसाठी व दर्जा उत्पादनासाठी Maungiri Krushi उद्योग समूह कोपरगाव यांच्यातर्फे लाख लाख शुभेच्छा देतो. जय जवान, जय किसान.